माननीय दीपक केसरकर विनायक राऊत आणि मी ही सिंधूरत्न ही योजना बांधते ते चांदा ही योजना दीपक केसरकरांच्या पुढाकारनं त्यावेळी आम्ही मंत्री महोदय तेव्हा अर्थमंत्री त्यांच्याकडे मागणी केली आणि अर्थमंत्र्यांनी ते त्यामध्ये चांदा म्हणजे चंद्रपूर हा जिल्हा घेण्याचं सांगितलं आणि ह्या योजना त्यावेळी मंजूर झाली आणि दोन हजार चोवीस दोन हजार एकोणीसमध्ये जेव्हा महाविकास आघाडीचं सरकार आलं तेव्हा अजित पवारांनी ही तडकाफडकी योजना ही बंद केली आणि ही योजना चांगली आहे योजना म्हणून सांगितली आणि नंतर विनायक राऊत मी उद्धव बाळासाहेब ठाकरेंकडे गेलो आणि त्याला सांगितलं की ही योजना बांधा ते चांदा योजने ही चांगली योजना ही राऊत साहेबांच्या पुढाकारात नंतर रत्नागिरी हा जिल्हा त्या योजनेमध्ये आला आणि रत्नसिंधू योजना झाली या बैठकीच्या पहिल्या बैठकीमध्ये अजित पवार यांनी उद्धवजींच्या समोर सांगितलं की ही योजना दिली तर सगळ्या जिल्ह्यात ही योजना जिल्ह्यासाठी कशी देता येईल मग तेव्हा मी अजित पवारांना त्या बैठकीमध्ये के दीपक केसरकर सुद्धा होते विनायक राऊत साहेब सुद्धा होते आणि उदय सावंत पालकमंत्री होते मी सांगितलं की सगळ्या योजना बारामतीत घेतात तेव्हा एकच एकट्या ते बारामतीला योजना होतात तेव्हा इतर जिल्ह्यांचं लक्ष तुमच्याकडे कसं नसतो एकशे वीस कोटीचं एस टी महामंडळ एस टीचं वर्कशॉप हे फक्त ता बारामती तालुक्यासाठी केलं आहे आणि त्यानंतर उद्योजीनी यामध्ये हस्तपेक्ष करून या योजना ही योजना झालीच पाहिजे म्हणून सांगितलं आणि त्यावेळी सर या योजनेसाठी तीनशे कोटी रुपये मंजूर करण्यात आले तर ती योजना नंतर दुर्दैवाने आमचं सरकार सरकार सर्व योजना सुरू झाली त्याचा लाभ सुरू झाला दुर्दैवाने गेल्या दोन वर्षामध्ये या योजनेसाठी तरी पैसे आले आज दशावधी कलाकारांना असून देत एम एस बीचे अनेक प्रश्न असून देत आज हाऊस असू दे पर्यटकांसाठी के सुविधा केंद्र असू दे किंवा पर्यटकांसाठी असू दे असे हजारो अर्ज लोकांना ह्याचा फायदा झाला परंतु हजारो अर्ज सुद्धा त्यावेळी विधानसभेच्या निवडणुकीमध्ये ही योजना आम्ही जाणली असं जाहीर करत होते आणि आज योजना आता बंद झाली आहे आणि त्या लोकांनी ज्या लोकांनी अर्ज केले आहेत त्या लोकांचं काय माझी नारायण राणे इथले पालकमंत्री नितेश राणे दीपक केसरकर आणि आमदार निलेश राणे यांना आव्हान आहे तुमच्यात जर हिंमत असेल तर ही योजना मध्ये बंद झाली आहे पण तुमच्यात जर हिंमत असेल आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या लोकांना तुम्ही तोंड दाखवण्याची तुमची जर पात्रता असेल तर ही योजना येणाऱ्या जुलैच्या जूनच्या अधिवेशनामध्ये तुम्ही त्या योजनेसाठी पैसे मंजूर करा नुसतं एखादं काम करायचं टेंडरमध्ये पैसे अधिकाऱ्यांनी आपण संगमत करून घ्यायचे आणि जर तुमच्यात हिंमत नसेल तुम्ही महाराष्ट्राचं नेतृत्व करताय म्हणून सांगताय तर अजित पवारांच्या बैठकीत तुम्ही बोलू शकत नाही आणि म्हणूनच ना ही योजना बंद झाली खरं योजना बंदच होता कामाने होती योजनेचं स्वरूप अनेक वर्ष चालू राहिलं पाहिजे होतं योजनेचा अजूनही अनेक प्रस्ताव प्रलंबित आहेत असं असताना जे निवडणुकीमध्ये शेळ घेण्यासाठी धावत होते मच्छी खेळणं अनेक प्रकार आम्ही दिली ते आज कुठे आहेत म्हणून या सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या पदाधिकाऱ्यांना खरं सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या मतदारांना तोंड दाखवायचं असेल जनतेला तोंड तर तुम्ही अजित पवारांविरुद्ध बोलण्याची हिंमत दाखवा आणि जी तुमच्यात हिंमत असेल तर जुलैमध्ये ही योजना सुरू करून तुम्ही दाखवा ही सिंधूरत्न योजना ही बंद होते इथल्या राज्यकर्त्यांचं अपयश म्हणायचं नाही या राज्यकर्ते हे अजित पवार बोलू शकत नाही म्हणून ही योजना बंद होते अजित पवारांच्या समोर आम्ही बोललो सगळं सुद्धा साक्षीदार आहेत अजित पवारांना आम्ही सांगितलं की योजना जर तुमच्या बारामध्ये एखाद्या योजना सुरू होते तर आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात सुरू झाली पाहिजेत आणि सुदैवाने त्यावेळी उद्धवजी ठाकरे मुख्यमंत्री असल्यामुळे ह्या योजनेसाठी पुन्हा पाचशे कोटी मिळाले याला आज सत्ते असलेले दीपक केसरकर आणि उदय साक्षीदार आहेत त्या बैठकीची आता या मुदत वाढीसाठी जिल्हाधिकाऱ्यांनी प्रस्ताव जो आहे तो सचिवांकडे सादर केलेला पाठवलेला आहे ओ हे मंत्री झोपले की काय जिल्हाधिकारी जर सचिवांकडे प्रस्ताव पाठवत असतील तर मंत्री आणि हे सगळे लोकप्रतिनिधी झोपले की काय असा प्रश्न आहे जर सुरू नाही झाली तर पुढे आपली काय होऊन नाही सुरू नाही झाली तर लोकांना लोकांनी भूमिका व्यक्त केली पाहिजे ज्या लोकांनी अर्ज भरलेत ना त्यांनी त्यांच्याकडे गेलं पाहिजे कारण विरोधी पक्षाने एखादी भूमिका घेतली तर विरोधी पक्षाच्या घरावर येण्याचं आवाहन राणी सांगतायत की एखादी आम्ही भूमिका मांडली तर आम्ही पहिल्या तुमच्या घरा समस्या आम्ही तुमच्या घरावर येऊ आम्ही तुम्हाला ते धमकेल त्यामुळे जनतेने याचा विचार केला पाहिजे आणि जनतेने त्यांना जाब विचारला पाहिजे